हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूप सारा सांबार बाजारामध्ये येत असतो, म्हणून आज आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल पातोडी. याच्यासाठी आपल्याला आपण दोन वाटी मैदा घेतलेला आहे. दोन वाटी मैद्यामध्ये चांगल्या प्रकारे चाळून घेतले घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन वाटी बेसन आपल्याला टाकायचं आहे. ज्या वाट्याने आपण मैदा आणि स बेसन घेतलेलं आहे त्याच तीच अर्धी वाटी आपल्याला त्याच्यामध्ये क्रिस्पीपणा येण्यासाठी रवासुद्धा टाकायचा आहे. पारीच्या पिठामध्ये टाकण्यासाठी आपल्याला दोन पळ्या तेल अतिशय कडक करून घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. जे हां जे तेल आपण गरम केले होते ते आता आपण या पिठामध्ये टाकून घेत आहोत. थोडंसं मीठ टाकत आहोत. पारीसाठी जे पीठ आपण घेतलं होतं त्याच्यात तेल टाकलं होतं, त्या तेलाचं प्रमाण योग्य झालं का हे कळण्यासाठी आपण अशा पद्धतीने मूठ बांधून पाहायची. जर पिठाची मूठ होत असेल तर आपलं तेल हे योग्य पडलेलं आहे असं समजावं. या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण छान प्रकारे मळून घेणार आहोत. पारीमध्ये आपल्याला चव येण्यासाठी थोडासा ओवासुद्धा आपण टाकतोय. असं घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते दहा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पातोडीसाठी लागणारे सारण बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम शेंगदाणे घेतलेले आहे, ते छान प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खरपूस भाजून घेऊन मग आपण त्याचा वापर सारणासाठी करणार आहोत. सारणामध्ये टाकण्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी खोबरा किस घ्यायचा आहे. अर्धी वाटी खसखस आपण भाजून घेणार आहोत. सारणामध्ये टाकल्यानंतर सारणाला एक छान अशी चव येणार आहे. सारणासाठी लागणारं साहित्य: एक मोठी वाटी खोबरं, दाण्याचा कूट, खसखस, धनेपूड, तिखट, भाजून घेतलेलं डाळवं, मीठ, साखर, लिंबू, एक मोठा कांदा चिरून घ्यायचा आहे बारीक, अद्रक लसणाची पेस्ट आणि त्याच्यामध्ये मिरच्यासुद्धा टाकायची आहे. आणि आपण जेवढं पीठ घेतलं होतं त्या पीठच्या चार पट आपल्याला सांबार घ्यायचा आहे बारीक चिरून. सारणासाठी आपण आता थोडंसं कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मोहरी टाकतोय, थोडंसं जिरं, थोडंसं हिंग टाकायचं आहे. कांदा चांगल्या प्रकारे मऊ होईल अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी हलवून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता की आपला कांदा हा थोडासा मऊ म्हणजेच गुलाबी कलरमध्ये आलेला आहे. आता आपण त्या ठिकाणी अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत.
अद्रक लसणाची पेस्ट आपण छान चांगल्या प्रकारे मिक्स करूया. अद्रक लसणाची पेस्ट छान प्रकारे आपण परतून घेतल्यानंतर थोडासा हळद आपण त्यात टाकलेली आहे, ते सुद्धा व्यवस्थित आपण हलवून घेऊया. खोबऱ्याचा किस आपण तयार करून घेतला होता, तो आपण मोठी वाटीभर यामध्ये टाकतोय. खोबऱ्याच्या किसामुळेच या सांबार वडीला, कोसम कोथिंबीर वडीला खूप छान अशी चव येते. खोबऱ्याचा किस आणि दाण्याचा कूट याचं प्रमाण अतिशय योग्य असलं तर आपली सांबार वडी खूप छान लागते. आपल्याला लागलं असेल आपण त्या ठिकाणी थोडंसं तिखट टाकून घेऊया. आपण त्याच्यामध्ये मिरच्यासुद्धा आधी टाकलेल्या होत्या. दाण्याचा कूट आपण त्याच्यामध्ये टाकतोय. आपण दाण्याचा कूट बनवण्याच्या आधी दाणे छान प्रकारे आपण खरपूस भाजून घेतलेले होते. खसखस आपण त्या ठिकाणी ॲड करतोय. खसखससुद्धा आपण छान भाजून घेतलेली आहे. अर्धी वाटी खसखस टाकलेली आहे, छोटी वाटी. धनेपूड त्या ठिकाणी टाकत आहे. आपल्याला लागेल असं आपण मीठ त्या ठिकाणी टाकूया. छान असं परतून घेऊया. आपलं सारण हे असं थोडंसं कोरडं कोरडं असणं अपेक्षित आहे. जेवढं कोरडं सारण असेल तेवढं आपल्याला चांगलं राहील. आपण आता त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस ॲड करत आहोत. चवीनुसार आपण साखर त्यामध्ये टाकत आहोत. चांगल्या प्रकारे आपण हलवून घेऊया. या सारणमध्ये आपण अख्खे परतून घेतलेले डाळवं आपल्याला जर आवडत असतील तर आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आपलं सारण तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जेवढे पीठ घेतलं तर त्याच्या चारपट सांबार आपण आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत. चारपट सांबार आपण त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर सांबार मऊ पडेल एवढ्या वेळ आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली छान असं सारण तयार झालेलं आहे. सांबार थोडासा मऊ झालेला आहे. आपण याला आता थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. बनवलेलं सारण आपण थंड होण्यासाठी ठेवत आहोत. हे सारण आपण एखाद्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकतो किंवा आपण नुसती असंच आपण पोळीसोबत सुद्धा खूप छान लागतं. आपण पोळीसोबत सुद्धा खाऊ शकतो. हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. नागपूर स्पेशल सांबारवडी पातोडी हे आपण कढीसोबत खात असतो. त्यासाठी आपल्याला कढी बनवायची आहे. तर कढीसाठी आपण ताक घेतलेला आहे.
थोडंसं मीठ आपण त्याच्यामध्ये कढी बनवायसाठी आपण जे ताक घेतले त्यात मीठ टाकतोय. थोडीशी साखर चवीपुरती, अद्रक लसणाची आणि सांबारची पेस्ट यामध्ये आपण ॲड करतोय. ही कढी आपल्याला जास्त घट्ट बनवायची नाही, थोडीशी पातळसरच बनवायची आहे. त्यासाठी आपण थोडंसं बेसन आपण त्याला लावून घेणार आहोत. कढीमध्ये आपण थोडंसं सांबार अद्रक लसण टाकलेलं आहे. कढी छान आपण उकळून घेतो आहे. कढीला आपल्याला फोडणी देण्यासाठी बाजूला आपण तेल ठेवलेलं आहे. तेला तेलामध्ये आपण जिरं, मोहरी, थोडंसं जिरं टाकतोय, मोहरी, मिरच्या टाकून कढीपत्त्याचे पानं आपण त्याच्यामध्ये टाकले, हिंग टाकतोय आपण. कढीला पिवळा रंग येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये हळदसुद्धा टाकायची आहे. थोडीशी हळद टाकतोय, थोडासा सांबार. आणि ही फोडणी आपल्याला आता आपण तयार केलेल्या ताकामध्ये, उकळून घेतलेल्या ताकामध्ये टाकायची आहे. छान अशी फोडणी आपण या ताकामध्ये टाकून घेतली. पुन्हा एकदा त्याला उकळून घ्यायचं आहे आपल्याला. छान अशी कढी आता आपण उकळून घेऊया. सांबारवडीची पारी बनवण्यासाठी आपण जे दहा मिनटं पीठ झाकून ठेवलं होतं त्याला आपण थोडासा पाण्याचा शिपका मारून मळून घेतलेला आहे. सांबारवडीच्या पारीला लावण्यासाठी आपण काळा मसाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं पातळ असं मिश्रण बनवलेलं आहे. आता आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण लाटून घेऊया. याला लावण्यासाठी आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे हे मिश्रण याच्यावर आपल्याला छान लाटून झाल्यानंतर त्याच्यावर लावायचं आहे. त्या पद्धतीने आपण लांबसर अशी पारी लाटून घेतलेली आहे. त्याला आपण हे जे मसाल्याचं मिश्रण आहे आपण त्या छान पद्धतीने लावून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला लावून घेणं झाल्यानंतर सारण भरायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ते फोल्ड करायचं आहे. सारण भरल्यानंतर आपण पुन्हा एकदा बाजूबाजूला ते मसाल्याचं पाणी लावून घेऊया. नागपूर पद्धतीने आपण त्याला फोल्ड करतोय.
अशा पद्धतीने आपण फोल्ड केल्यानंतर आपल्याला त्याला तळायचं आहे. सांबारवडी तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवत आहोत. आपल्याला आवश्यक तेवढं आपण तेल गरम करण्यासाठी ठेवतोय. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण आपण तयार केलेल्या सांबारवडी पातोडी याच्यामध्ये आपण तळण्यासाठी सोडत आहोत. नागपूरच्या पद्धतीने आपण त्याला बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागपूरमध्ये याला पातोडी म्हणून सुद्धा ओळखतात आणि आपण त्याला सांबारवडी असं म्हणतो. तुम्ही बघू शकता की सुंदर असा लालसर कलर या ठिकाणी पातोडीला आलेला आहे. आपण पाहू शकता आपली नागपूर स्पेशल पातोडी सांबारवडी या ठिकाणी तयार झालेली आहे. असे लालसर खुसखुशीत आपण तळून घेऊन त्याला आपण छान असं कढीसोबत खाऊ शकतो किंवा सॉस किंवा चिंचाच्या चटणीसुद्धा सुद्धा चिंचाच्या चटणीसोबतसुद्धा आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. ही पातोडी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.